आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. बारावी सायन्स, आर्ट्स, कॉमर्स we झाली, आता पुढे काय? हे कोर्सेस तुमच्या करिअरसाठी ठरू शकतात उत्तम पर्याय. संपूर्ण माहिती जाणून घ्या. जसं बारावी बोर्डाचे पेपर पूर्ण होत येतात तसे विद्यार्थी व पालकांना एकच प्रश्न कायम डोक्यात येत असतो, म्हणजे बारावीनंतर पुढे काय? दहावीचे विद्यार्थी अकरावी व बारावी पूर्ण करू शकतात, परंतु बारावी पूर्ण झाल्यावर काय निवडावे हा महत्त्वाचा प्रश्न सर्वांसमोर उभा राहतो. विज्ञान शाखेच्या मुलांना बारावीनंतर करिअर निवडताना अनेक पर्याय उपलब्ध असतात. योग्य करिअर निवडणे हा एक असा निर्णय असतो की तो जर योग्य घेतला तर मुलांचे आयुष्य हे घडवूही शकतो व चुकीचा निर्णय आयुष्यामध्ये वेळ वाया जाऊ शकतो. त्यामुळे हा निर्णय विचारपूर्वक हे गरजेचे असते. बहुतांश जणांना बारावी सायन्सनंतर फक्त इंजिनिअरिंग व मेडिकल हे दोन पर्याय माहीत असतात, परंतु ह्या दोन पर्यायाव्यतिरिक्त अनेक अशा संधी आहेत ज्याची फी आपल्याला पूर्णपणे माहिती नसते. तीच की माहिती आपण ह्या आर्टिकलमध्ये घेणार आहोत. यामध्ये सर्व माहिती ही खात्रीशीर असेल, जे की तुम्हाला योग्य करिअर निवडण्यास मदत करेल. बारावीनंतर अभ्यासक्रम निवडताना खालील काही अशा बाबी आहेत ज्या आपण लक्षात घेणे आवश्यक आहे, जेणेकरून आपला निर्णय हा उत्कृष्ट असेल. आपली आवड ओळखा. बारावीनंतर अभ्यासक्रम निवडताना आपल्याला आपली आवड व क्षमता यांचा अंदाज घेणे गरजेचे आहे. आपण असा अभ्यासक्रम निवडावा जो की आपल्या क्षमतेमध्ये असेल व त्यामध्ये आपण पूर्ण लक्ष केंद्रित करू शकतो. योग्य अभ्यासक्रमाची निवड. बारावी हा असा काळ आहे ज्यावेळी आपले मित्र मैत्रीण यांनी निवडलेला अभ्यासक्रम आपणही निवडण्याचा प्रयत्न करतो, परंतु यावेळी योग्य मार्गदर्शन घेऊन आपल्यासाठी योग्य तो अभ्यास करून नि निवडा. आपली क्षमता ओळखा. बारावीनंतर बरेच विद्यार्थी अपूर्ण माहितीसह कोणत्याही अभ्यासक्रमाची निवड करतात. यामध्ये भविष्यात त्यांना अडचणीचा सामना करावा लागतो. यासाठी आपण अभ्यासक्रम निवडताना योग्य ते मार्गदर्शन घ्यावे. आपली अभ्यासक्रम हाताळण्याची क्षमता ही लक्षात ठेवूनच अभ्यासक्रमाची निवड करावी. बारावी विज्ञान पी सी बी नंतरचे अभ्यासक्रम M B B S, B D S, दंतचिकित्सा, B M S, Ayurveda, B H M S, homeopathy, B M S, Unani, B N Y S, निसर् निसर्गोपचार आणि यौगिक विज्ञान, बी एस एम एस, सिद्धचिकित्सा विज्ञान, पशुवैद्यकीय सेवा, पशुसंवर्धन, फिजिओथेरपिस्ट, बी एस सी व्यावसायिक therapist, B S C nutrition and dietetics, integrated M S C, B S C biotechnology, B S C दुग्ध तंत्रज्ञान, नर्सिंग, रेडिओलॉजी, प्रोस्थेटिक्स आणि ऑर्थोटिक्स, Optometry, B S C speech and language pathology, B S C anthropology, B S C radiography, B S C पुनर्वसन therapy, B S C food technology, B S C horticulture, B S C home science, न्यायवैद्यक, bachelor of pharmacy, B B M L T, medical lab technology, B O T, occupational therapy. बारावी सायन्सनंतरचे हे पूर्ण डिप्लोमा कोर्स आहे, हे पण आपण करू शकतात. बारावी हा विद्यार्थ्याचा जीवनातला एक खूप महत्त्वाचा टप्पा आहे. बारावीनंतर घेतलेले अभ्यासक्रम भविष्यात विद्यार्थ्यांना कारकिर्दीचा पाया रचतात. म्हणूनच विद्यार्थ्यांना करिअरच्या महत्त्वपूर्ण पर्यायाची माहिती असणे आवश्यक आहे. बारावीनंतर कला, विज्ञान आणि वाणिज्य शाखेतील करिअरचे अनेक पर्याय वर दिलेले आहेत. बारावी कला शाखेचे अभ्यासक्रम B B A, Bachelor of Business Administration, Bachelor of Business Management, Bachelor of Management Studies, B M S, designing, fashion designing, टे टेक्स्टाईल डिझायनिंग, अंतर्गत design, animation and multimedia, animation design, graphic design, web design, hotel management, event management, प्रवास आणि पर्यटन, मीडिया, चित्रपट पत्रकारिता, मास कम्युनिकेशन, मीडिया व्यवस्थापन, कायदा, मानवीय कायदा, अर्थशास्त्र, मानसशास्त्र, समाजशास्त्र. इतर अभ्यासक्रम फोटोग्राफी, हवाई सुंदरी, अभिनय, मॉड मॉडेलिंग, क्रिएटिव्ह आर्ट्स, साहित्य, राज्यशास्त्र आदी. कॉमर्स नंतर येणारे courses C A, C S, A T D, AutoCAD, B O O C, B Com, B Ed, B A, banking, B B A, B B I, B C A, सौंदर्य प्रसाधन, M B A, B M, B M S, B S W, C A, C M A, C S, C T C, data entry operator, digital marketing, D M L T, D T L, D T P, desk desktop प्रकाशन, इव्हेंट मॅनेजमेंट, अग्निशमन दल, अग्निसुरक्षा, G D C A, golf, ग्रामसेवक, graphic design, G S T, hotel व्यवस्थापन, हवाई सुंदरी, animation, I C A, I C W A, आयात निर्यात, I T I, पत्रकारिता, L L B, makeup artist, mass communication, Montessori, N D A, छायाचित्र चित्रण, Tally course, tours and travels, V V F X. सायन्सनंतर हे अशा प्रकारचे पी सी एम कोर्स आहे. बी टेक, बी ई, हे पूर्ण माहिती हे कोर्सेसची आहे. Architecture, computer application, merchant navy, nautical टेक्नॉलॉजीमधील B S C, navy article and शिपबिल्डिंगमधील B take, B S C ह्या सर्व विषयामध्ये दिलेले. व्यावसायिक पायलट, एव्हिएशन विज्ञानमधील बी एस सी आणि संरक्षण. बारावी सायन्सनंतर बिझनेस आणि कॉमर्स अभ्यासक्रम हे दिलेले आहे. सायन्स नंतरचे डिप्लोमा कोर्स या ठिकाणी हे सर्व माहिती दिलेली आहे.